मला बरेच लोक सांगतात, गरीब मुलगी बघा, आम्हाला गरीब मुलगी पाहिजे. सगळ्यांना गरीब मुली आणायच्या कुठून? मुळात मुली गरीब नसतात. गरीब दिसणाऱ्या मुलाबरोबर लग्न करणाऱ्या बऱ्याच मुली आहेत, पण मुली मात्र गरीब नसतात. मुलींचे लाड पुरवायला किती श्रीमंत नवरा असला तरी तो गरीब बनून जातो. आणि गरीब जर बनता आलं नाही तर निदान त्याचे कपडे तरी फाडले जातात. नवीन शर्ट आणायचा, त्याला ब्लेडने फाडायचं, नवीन पॅन्ट आणायची, त्याला फाडायचं, कानात बाली घालायची, केस वाढवायचे, केस कापायला पैसे नाही तसं. भंगार दिसला पाहिजे मुलगा, ही आताची स्टाईल आहे. जास्तीत जास्त भिकारी दिसला पाहिजे. कपडे फाडायचे, नवीन आणायचे, खूप महागडे कपडे आणायचे, फाडायचे आणि त्याला ठिगळी लावायची, दोरा दिसला पाहिजे. खालून असं फाडायची पॅन्ट की जेणेकरून त्याची सुतं लोंबली पाहिजेत. असा दिसलेला नवरा त्यांना आवडतो. हातात बांगड्या भरायच्या, म्हणजे हातात कडी घालायची, टाईट पॅन्ट घालायची मुलींसारखी. खूप काही गोष्टी आहेत. म्हणजे मुलाचं राहणीमान जे आहे ते पूर्ण चेंज होतं. भिकारी दिसला पाहिजे आणि नाही दिसला तर त्याला भिकेला लावूनच मुली जातात. जर चांगला मुलगा असेल, एखादा चांगला ऑफिसर असेल, तर केव्हा तो भिकारी बनेल हे आपण सांगू शकत नाही. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे मित्रांनो, गरीब मुली हे नसतात एवढं लक्षात ठेवा. गरीब मुली कुठे भेटत नाहीत, कुठेच नाही भेटत. हा शब्दच विचारात आणू नका कधीच, स्वप्नातसुद्धा विचार करू नका की गरीब मुलगी भेटेल. आज मुलींना खायला काय नसलं तरी चालेल, पण बॉयफ्रेंड मात्र 4-5 तरी प्रत्येक मुलीचे असतात. आणि हे मुलींचंच म्हणत नाही, मुलांचे पण असतात. पण त्यात गरीब मुलं काही राहिलेत जे साधे साधे राहतात, ज्यांना चॅप्टरगिरी करता येत नाही, अशी मुलं मग मागे राहतात. मी तर म्हणतो थोडी थोडी ड्रिंक घ्यायची, थोडंसं व्यसन लावायचं, कारण बेवड्यांना पण पोरगी भेटते. ती कशी भेटते? त्यांच्यात डेअरिंग असते. 2 पेग पोटात गेले की तो डेअरिंग करतो आणि म्हणून त्याला पोरगी भेटते. हे खरं आहे, वस्तुस्थिती आहे आजची.
तंबाखू खाता आला पाहिजे, पानाच्या पिचकाऱ्या मारायच्या. हे राहणीमान आहे आजचं. जास्तीत जास्त टपोरी दिसलं पाहिजे. केस लांब वाढवायचे, त्याच्यात मणी गुंतायचे किंवा केसाला चाप लावायचा, केसाची वेणी घालायची आहे बाकी आता. ते पण हळूहळू आता 25 नंतर येईल, कदाचित 2026मध्ये ते बघायला भेटेल ते पण. तर या गोष्टी म्हणजे असा जर नवरा असेल तर तो पटकन लग्न करू शकतो. त्याच्यात डेअरिंग असली पाहिजे, खुन्नस असली पाहिजे. प्रत्येकजण म्हणतो माझ्या मुलाला सुपारीचं खंडाचं व्यसन नाही. काही कामाचा नाही तो नवरा, काहीच कामाचा नाही. कोणी विचारत नाही अशा मुलाला. आजच्या मुलींना टपोरी मुलं आवडतात. वस्तुस्थिती आहे, माझा अभ्यास आहे. मित्रांनो, हे मस्करीत जरी मी बोललो असलो तरी हे सत्य आहे, खरं आहे. <laughs> ज्यांना पटतं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. हे खरे घटना आहेत. आणि आज कसं चाललं आहे की जर तुम्ही त्या मुलीचे लाड पुरवलात नाही तर ती मुलगी तुम्ही कामावर जाणार आणि ती मुलगी दुसरीकडे भरकटणार. आज घटस्फोटच्या केसेस जरी तुम्ही बघितलात तरी भरपूर प्रमाणात घटस्फोटच्या केसेस आहेत. आणि जाताना पण भिकारी बनून जाणार, त्याला पूर्ण कंबरडं त्याचं मोडणार. मी एक व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा स्पष्ट मुलगी 5 लाख घेताना किती खुश आहे, जाम खुश आहे ती मुलगी. सोबत वकील दिसत आहेत, मुलगा आहे खाली मान घातलेला आणि तो पैसे देतो. गट्टी पैशाचं बंडल जेव्हा तो तिच्या हातात देतो तेव्हा ती कशी उड्या मारते ते बघा. म्हणून सांगतो, मुली गरीब नसतात, मुली प्रचंड श्रीमंत आहेत. त्यामुळे बरेच लोकं सांगतात मला अनाथाश्रममधली मुलगी बघा. अनाथाश्रममध्ये मुली कुठे भेटतात? मी 2-3 व्हिडिओ टाकलेत, मला वाटतं अधिक पण टाकले असतील. अनाथाश्रममध्ये मुली कुठून भेटणार आहेत? ज्या लोकांना, दाम्पत्यांना मुलं नसतात ते लोकं लहान लहान मुलांना दत्तक घेतात. मुलं नसतात तिथे, मुलं नसतात, मुली पण नसतात. आणि ज्या हँडिकॅप आहेत, हँडिकॅप लोकांना, हँडिकॅप मुलांना पण दत्तक घेणारे बरेच दाम्पत्य आहेत. त्यामुळे जे अतिशय प्रॉब्लेम असलेले लोकं असतात तीच अनाथाश्रममध्ये असतात.
हे जे बरेच यूट्यूबर आहेत किंवा इतर गोष्टी जे आहेत फसवेगिरी करणारे, ते काय करतात, छान छान मुलींचे फोटो दाखवतात आणि सांगतात अनाथ आश्रममधली मुलगी. अनाथ आश्रम हे शब्द आधी सांगितला की ते एक त्यांना फसवायला चान्स मिळतो. कुठला? ती बेवारस होती, आश्रममधली होती, आम्हाला काय माहिती, आम्हाला सांगितलं आश्रममधली होती, तिचं नाव गाव पत्ता काय माहिती नाही, म्हणजे ती पळून जायला वाट मोकळी. मग असे धंदे पण चालतात. मित्रांनो, भरपूर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, खूप व्हिडिओ टाकले आहेत. आजच्या विषयावर, आजचा जो म्हणजे विषय चालला आहे, वस्तुस्थिती चालली आहे आजची, ती नीट लक्ष देऊन पहा, अनुभवा आणि एकमेकांना सावध करा. मी भरपूर व्हिडिओ टाकत असतो. आज लोक मला दुर्लक्ष करतील, लोकांना वाटणार की हा आपल्याला तत्त्वज्ञान सांगतोय, पण खरंच तुम्ही कुठेही फिरलात तरी तुम्ही फिरून फिरून माझ्याचकडे येणार आहात. कारण आम्ही लोक डायरेक्ट जी जाहिरात घेतो ती डायरेक्ट त्यांचे संपर्क क्रमांक शो करतो. बाकी कुठेही असं केलं जात नाही. संपूर्ण भारतामध्ये मला तर असं कधी दिसलं नाही. कारण एकच लुटीचा मार्ग आहे, तो म्हणजे लग्न जमवणे. खूप लुटायला चान्स आहे इथे. एका लग्नात मालामाल होऊ शकतात. बऱ्याच मॅट्रोमनीवाल्यांना बघा, त्यांचे बंगले बनलेत, मोठे मोठे बंगले आहेत, खूप मोठे मोठे बंगले आहेत. बऱ्यापैकी संपत्ती गोळा केलेली आहे त्या लोकांनी. कारण एका लग्नाचे ते लाख लाख रुपये घेतात लोकांना लुटून. त्याशिवाय मुलगीसुद्धा दागिने घेऊन पळून जाते, तो भाग वेगळा, आणि त्याची इज्जत गेलेली असते, तो कुठे तोंड दाखवू शकत नाही. मग अशा घटना घडत आहेत. मी बऱ्याच लोकांना सांगतो की तुम्ही गरीब मुलीचा नाद सोडा, तुम्हाला चांगली संसारिक मुलगी भेटू शकते. मी पूर्वी लग्न जुळवायचो, आता बंद केलं. का बंद केलं? कारण मला लोकांनी साथ नाही दिली. मी पूर्वी जेव्हा हे चालू होतं 20 वर्षापूर्वी, त्यावेळी काय व्हायचं, लोकं एकमेकांना सपोर्ट करायची. हे चित्र आता दिसत नाही. मी जेव्हा सुरू केलं होतं तेव्हा माझी जाहिरात मी पेपरमधून नाही केली होती, पेपरमध्ये द्यायचो मी, पण त्यापेक्षा लोकं माउथ टू माउथ जाहिरात करायची, लोकं एकमेकांना सांगायची अमुक ठिकाणी जा. आता ते चित्र राहिलं नाही. माझे जे मेळावे असायचे त्या मेळाव्याला मी रुपयासुद्धा घ्यायचो नाही, काहीच घ्यायचो नाही. उलट माझ्याकडला कागद द्यायचो भरायला, अर्ज, माझा अर्ज असायचा, माझे पेनं असायची, ती पेनंसुद्धा पर्समध्ये टाकून घेऊन जायची लोकं. भरपूर पेनं आणायचो मी, 2-2 डझन पेनं आणायचो, एकावेळी समोर ठेवायचो. त्यातली 5-6 पेनं तरी रोज गायब व्हायची.
प्रचंड खर्च करायचो. त्याशिवाय जे हॉल असतात लग्नाचे, ते हॉल 10-10 हजार रुपयाने मी भाड्याने घेतलेले आहेत. तिथे मेळावा घेऊन तिथे 1 रुपया घेतलेला नाही मेळाव्यात. असे प्रकार मी खूप केलेत. त्याशिवाय हे महाग पडतं म्हणून मंदिराच्या आवारात पण मी मेळावे घेतलेले आहेत. तिथे मंदिराला छोटी का असेना पण दक्षिणा मी देतो. तिथे मी स्वतः खुर्च्या लावायचो, स्वतः झाडू मारायचो तिथे मी. मी कुठलाही टाय लावून मी लेक्चर दिलेलं नाही तिथे. माझं कर्तव्य महत्त्वाचं होतं. मला लोकांची लग्न जुळवायची होती. पण हे लोकांच्या आत्ता लक्षात येत नाही आहे. पूर्वी लोकं खूप गर्दी करायची आणि लग्न पण जमत होती. आता हे लक्षात येत नाही लोकांच्या मी काय करत होतो. मी एक वेबसाईट बनवली, ती पण फुकट ठेवली. त्या वेबसाईटला कुणाला पण कळत नाही आहे की वेबसाईटला खर्च झाला असेल, मग याला पैसा कुठून भेटणार. स्वतःहून देण्याची दानतच नाही लोकांमध्ये आणि म्हणून मी लॉस झालो. मी लॉस होणार नव्हतो. मला कमवायला भयंकर चान्स होता, भरपूर पैसा कमवला असता मी, पण मी ते काम केलं नाही. तर त्यामुळे मित्रांनो लक्ष द्या, कोणाला सपोर्ट केला पाहिजे, कोणाला नाही केला पाहिजे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. पण तुम्ही करत नाही ते. गरीब मुलगी पाहिजे, गरीब मुलगी कुठून आणायच्या गरीब मुली? गरीब मुली खूप आहेत. मी तुम्हाला एक विनवणी करतो, मला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्यामुळे काय होणार आहे, प्रत्येकाला मुलगी भेटणार, प्रत्येकाला बायको भेटणार, वधू भेटणार आहे. कारण तुम्ही मला खेड्यापाड्यात पोचलं पाहिजे. मी महाराष्ट्राच्या कोपऱ्यात जेव्हा पोचणार, ॲटोमॅटिक सगळ्यांचं लग्न होणार, आपणच लग्न होणार, कुठे फिरायची गरज नाही पडणार तुम्हाला. पण हे तुमच्या लक्षात येत नाही आहे मी काय करतो आहे ते. तुम्ही फक्त एवढंच लक्षात घेता की 1000 रुपये घेतो आहे मी. मी मेहनत पण तितकीच करतो आहे, मेहनत भरपूर करतो आहे. हे लोकांच्या लक्षात येत नाही. लोकांना एवढंच कळतं की 1000 रुपये घेतो आहे मी. तुम्ही जर पेपरमध्ये जाहिरात दिला तर दिवसाला 1000 रुपये घेतात, रिपोर्ट शून्य असतो. आणि तुम्ही फक्त दिवसाचा हिशोब मारलात. आम्ही लाखो रुपये पेपरला पुरवलेत. माझ्याजवळ पावते आहेत, बिलं आहेत. 20 वर्षात मी नाही म्हटलं तरी अंदाजे 50 लाख तरी मी घेतले असतील 20 वर्षात, अंदाजे पकडतो मी. सगळे पेपरला घातलेत मी, अजून कुठे घालणार? पेपरला म्हणा किंवा इतर ठिकाणी बऱ्यापैकी पैसा घातला आहे. बॅनर म्हणा, जाहिरातीवर प्रचंड खर्च केला आहे मी, पण रिपोर्ट येत नाही. मी टीव्हीवर बातम्या पण देऊन बघितल्या, रिपोर्ट नाही मिळत. मी तेवढी लग्न जमत नाही. मग लोकांनी जर समजून घेतलं असतं मला तर खूप काही घडलं असतं. माझा एक व्हिडिओ आहे बघा, एका मुलीने मला 10 रुपये दिले.
जर सगळ्या लोकांनी जर समजलं असतं लोकांना की बाबा हा माणूस कष्ट करतो आहे, आपण त्याला सपोर्ट करूया, आपलंच काम होणार आहे. पण कोणी विचार करत नाही. मग पैसा मी कवर कुठून करणार? मी लॉस झालो, मग मी बंद केलं. मला बंद करायचं नव्हतं, मला आवड आहे याच्यामध्ये आणि म्हणून मी काम करतो आहे. कोणीही मला समजून घेतलं नाही. मी जर बोललो तर तुम्हाला वाटतं की मी माझं गाराणं गातो आहे, पण मुळीच नाही. मी गाराणं गात नव्हतो. मी स्वतःहून बरंच काही केलेलं आहे. मी स्वतःहून डोनेशन पण दिले आहेत, कचरा कुंड्या वाटल्यात, कुठे छत्र्या वाटल्यात, मोठ्या छत्र्या भाजीवाल्यांना, जी 1,500 रुपये एक छत्री आहे, छोट्या छत्र्या वाटल्यात. प्रत्येकावर माझी जाहिरात होती. का? कारण पेपरमधून रिझल्ट भेटत नाही, मग सोशलमधून रिझल्ट मिळवूया, कोणाला उपकार पण होतील. गोरगरिबांना कपडे पण वाटले आहेत मी. मध्ये मध्ये मी शाळेत पण डोनेशन द्यायचो, खाऊ वाटप करायचो. कशाला? की चर्चेत राहण्यासाठी. भरपूर केलं आहे मी, पण लोकांना ते कळत नाही. लोकं फक्त घेण्यापुरतं असतात. मी बसस्थानकावरती कचराकुंड्या वाटल्या होत्या बऱ्याच ठिकाणी. दुसऱ्या दिवशी त्या कचराकुंड्या गायब झाल्या. मला फक्त एकच कचराकुंडी दिसते कुडाळ बसस्टँडच्या बरोबर, तिथे काउंटर आहे की हे चौकशी कक्ष, त्याच्या बाजूला एकच कचराकुंडी आहे ब्ल्यू कलरची आहे. बाकी कचराकुंड्या सगळ्या गायब झाल्यात, कुठेही नाहीत. ही आजची वस्तुस्थिती आहे. मी हे कशाला वाटलं होतं, त्याच्यावर जाहिरात होती माझी, मोफत मोफत मोफत. माझी वेबसाईटला मी खर्च केला. त्या वेबसाईट तर कोणी बनवू शकेल, पण त्याला जाहिरातीला प्रचंड खर्च असतो. कसे करणार जाहिरात मी? माझे जे प्रिंटिंग आहे ती जवळजवळ नाही म्हटलं तरी एका वेळी 10-10 हजार प्रिंट मारतो मी, अधिक मारतो मी. एका वेळचं सांगतो आहे मी, अजून मॅटर असतो, वेगवेगळे मॅटर असतात, याला खर्च लागतो. मला मुळात आधी माझं जे नाव आहे ते वधूवर वार्ता या नावाने आहे. वधूवर वार्ता म्हणजे काय? बातमीपत्र. वार्ता म्हणजे बातमी. मला बातमीपत्र काढायचं होतं आणि मी चालू पण केलं होतं. पण काय झालं, तेवढ्या बातम्या मिळायला पाहिजेत ना. तुम्ही लोकांनी ते बंद केलं. पेपर फक्त 5 रुपयाला होता. फक्त 5 रुपयाला पेपर द्यायचो मी. त्याच्यामध्ये जाहिरातला पैसे घ्यायचो, पण पेपर 5 रुपयाला होता. म्हणजे गोरगरीब पण पेपर घेऊ शकला असता, असा पेपर होता तो. मी अंक पण काढले होते वधूवर वार्ता या नावाने, पण लोकांनी मला लॉस केलं.
असू देत, ठीक आहे. पण एवढंच सांगतो मी, गरीब मुलगी कुणालाही मिळणार नाही. एकतर मुलगी चांगल्या घरातली मिळेल तुम्हाला, शिकलेली मिळेल, प्रत्येकाला मिळू शकते, कारण शिकलेल्या मुली विचार करतात, त्या संसारिक असतात. गरीब मुली संसार करणाऱ्या नसतात, कारण गरीब मुलींना ऑफर चालता चालता येतात, प्रचंड ऑफर असतात त्यांना. आर्थिक कमजोरीमुळे त्या मुली भरकटतात आणि चुकीच्या मार्गाला लागतात. आणि त्यामुळे गरीब मुलीच्या नादी लागू नका, प्रत्येकाला सांगतो आहे मी. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. शेअर करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला फायदा होईल याचा. धन्यवाद.